लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की जे OBC विद्यार्थी आहेत, NT आहे, VJNT आहेत आणि SBC आहे, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती नसेल परंतु आपण जर MBA करायचं असेल आणि MBAचा आपण अर्ज केलेला असेल किंवा अजूनपर्यंत CETचा फॉर्म भरलेला नसेल तर सर्व विद्यार्थ्यांकरिता 10,000 रुपये मंथली म्हणजे पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे MBA CETच्या संदर्भानं आणि त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि लास्ट डेट किती आहे ते सर्व परिपत्रकाच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जे महाज्योती आहे, महाज्योतीच्या माध्यमातून आपल्याला पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि 6 महिने प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्याकरिता आपल्याला 6,000 रुपये, 10,000 रुपये पर मंथली त्या ठिकाणी विद्यावेतन दिलं जाणार आहे. म्हणजे 6 महिने प्रशिक्षण म्हणजे 60,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि आकस्मिक निधी जे असणार आहे ते विद्यार्थी मित्रांनो 12,000 रुपये आकस्मिक निधी असणार आहे. तर बघा, या परिपत्रकाच्या माध्यमातून इतर मागास व बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचं हे परिपत्रक आहे, त्यानुसार काढलेलं हे परिपत्रक आहे. याचं जे हेड ऑफिस आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, तिसरा मळा, दीक्षाभूमी रोड, सदानंद पेठ, नागपूर. या ठिकाणी बघा, MBA CET म्हणजे CET, CMAT, CET 2025-26साठीचे हे पूर्व प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील आहे. मग पूर्व प्रशिक्षण कोणासाठी असणार आहे ते बघा काय आहे. MBA CET, CMAT, CET परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता इतर मागास वर्ग म्हणजे OBC, विमुक्त जाती म्हणजे VJNT म्हणजे त्यात ATD आणि नंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC या सर्व विद्यार्थ्यांकरिता 2025 आणि 26 करता जे विद्यार्थी MBA CETचा फॉर्म भरत आहे, ज्यांना MBA करायचे असा सर्व विद्यार्थ्यांकरिता CETची पूर्वतयारी करण्याकरिता मोफत ऑफलाईन अनिवासी बॅच, ऑफलाईन बॅच होणार आहे म्हणजे क्लास होणार आहे आणि अनिवासी म्हणजे तुम्हाला राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नसणार आहे. म्हणजे कोण करणार आहे तर तुम्ही 10,000 रुपये जे तुम्हाला मिळणार आहे त्या 10,000 रुपये तुम्हाला ते करायचं आहे. मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर इच्छुक जे विद्यार्थी आहेत त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवायचा आहे, द्यायचा, भरायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणाचा कालावधी किती असणार आहे? 6 महिने. विद्यावेतन किती मिळणार आहे? प्रतिमहा 10,000 रुपये आणि जे आपली जी उपस्थिती आहे ते 75% उपस्थिती असणं गरजेचं आहे. आकस्मिक निधी 12,000 म्हणजे 72,000 रुपये, 6 महिन्याचे 60,000 आणि हे 12,000 रुपये असे 72,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. पात्रता काय असणार आहे? तर विद्यार्थी हा महाराष्ट्र शासना म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल विद्यार्थ्याकडे असणं गरजेची आहे. तिन्ही प्रवर्गातील जे 3-4 हे प्रवर्ग आहे. उमेदवारांनी पदवी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी म्हणजे ते डिग्री झालेली असावी, अपियर नसणं गरजेचं आहे. म्हणजे अपियर नाही, अपियर विद्यार्थ्यांना भरता येणार नाही. जे विद्यार्थी डिग्री केलेले आहेत तशा सर्व विद्यार्थ्यांना भरता येणार आहे. यापूर्वी महाज्योतीच्या कोणत्याही योजनेच्या स्वरूपात लाभ घेतला असेल अशा विद्यार्थ्यांना चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. कारण जर तुम्ही कुठेतरी योजनेचा लाभ घेत असाल महाज्योतीच्या माध्यमातून, TRT महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण असो, मिलिटरी असो किंवा मग इतर MPSC असो, अशा कोणत्याही योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. नंतर प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्याची अंतिम निवड ही चाळणीद्वारे होईल. एक्झाम घेतली जाणार आहे तुमची आणि त्यानुसार तुमचा त्या ठिकाणी नंबर लागला जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि MBA CETच्या धर्तीवर ही आपली चाळणी परीक्षा होणार आहे, जे CET घेतली जाणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी नंबर लागण्यासाठी ही जे MBAची CET असेल त्यानुसार घेतली जाणार आहे. नंतर चाळणी वेळ परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात आली. आपली महाज्योतीचं जे साईट आहे त्याच्यावरती उपलब्ध करून दिलेलं आहे. पहा, नंतर ही जी जी चाळणी परीक्षा त्याचं जे नंबर लागणार आहे तुम्हाला, तर त्या जिल्ह्यावाईज तुमचं जे काही इंटेक दिलेलं आहे त्या संस्थेला, तर त्या ठिकाणीच तुमचं त्यानुसार नंबर लागला नाही आणि ते जे नंबर आहे ते गुणानुक्रमाने लागणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जो कालावधी आहे कधी असेल पहा. प्रशिक्षणाचे स्वरूप, हे प्रशिक्षणाचे स्वरूप पूर्व प्रशिक्षण असणार आहे MBA CETचं. नंतर सदर प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्याचा असेल, त्यात वाढ मिळणार नाही. प्रशिक्षण अनिवासी असेल म्हणजे राहण्याची व्यवस्था शासन करणार नाही, तर तुम्हाला जे निवास विद्यावेतन दिलं जाणार 10,000 त्यातून तुम्हाला करायचं आहे. आणि प्रशिक्षण हे ऑफलाईन असणार आहे, ऑनलाईन कोणत्याही विद्यार्थ्याला दिले जाणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर जागा पहा, 100 जर विद्यार्थ्याचं इंटेक असेल तर त्यामध्ये 59 जागा ह्या OBCसाठी असेल, विमुक्त जाती म्हणजे VJAसाठी 10 जागा असतील. नंतर भटक्या जमातीसाठी NTBसाठी 8 असेल आणि NTCसाठी 11 असतील, NTDसाठी 6 आणि SBCसाठी 6, अशा 100 जर जागा पकडल्या तर आपण यानुसार रिझर्वेशन सर्व जागातील विद्यार्थ्यांसाठी आहे. नंतर आपल्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी 50 म्हणजे 30% त्या ठिकाणी आरक्षित असणार आहे. दिव्यांगांकरता 5% आरक्षित असणार आहे आणि अनाथांसाठी 1% त्या ठिकाणी असणार आवश्यक असणार आहे. नंतर कागदपत्रे कोणती लागणार आहे ते बघा. आधार कार्ड पाहिजे तुमचं, जातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला. नंतर पदवीचे प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही पास आहेत की नाही किंवा गुणपत्रिका लास्ट इयरची गुणपत्रिका पाहिजे. नंतर दिव्यांगाचे प्रमाणपत्र जर असेल दिव्यांग तर, आणि अनाथ असल्या तर ऑर्फनचं सर्टिफिकेट पाहिजे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म कुठे भरायचा, अर्ज कसा करायचा, तर लक्षात घ्या www.mahajyoti.org.in या साईटवर तुम्ही गेल्यानंतर application for MBA CET CMAT CET 2025 ट्रेनिंगवर जा आणि तिथून तुम्हाला अर्ज करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर महत्त्वाची डेट आहे, अंतिम तारीख कधी आहे अर्ज करायची, तर 15/3 म्हणजे 15 मार्चपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपल्याकडे 20 दिवस आहे. या ठिकाणी ऑनलाईनच करायचं आहे, कोणताही ईमेल करायचं नाही किंवा पोस्टाने पाठवायचं नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि कोणत्याही जे काही जाहिरात वाढवायची आहे, मुदतवाढ करायची आहे, हे सर्व जो अधिकार आहे हा महाज्योतीला असणार आहे. हे आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या OBC, NT, VJNT आणि SBC विद्यार्थ्यांकरिता MBA जे विद्यार्थी करणार आहेत 25-26मध्ये त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. आणि त्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला कोणताही विद्यार्थी, OBC विद्यार्थी, NT विद्यार्थी, SBC विद्यार्थी या लाभापासून वंचित राहणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, SC STसाठीच्या योजना जास्त आहेत असं लोकं म्हणतात आणि इतर विद्यार्थीसुद्धा म्हणत असतात, परंतु आपल्यासाठी ज्या योजना आलेल्या आहेत, ही योजना आलेल्या आहेत, ह्या योजनांचा आपल्या लोकांपर्यंत माहिती नाही, आमच्यासाठी काहीच नाही म्हणून लोकं काय करतात, फॉर्म भरत नाहीत, विद्यार्थी फॉर्म भरत नाहीत आणि अशा वेळी हे वेळ निघून जाते. विद्यार्थी मित्रांनो, ही संधी आपल्या प्रत्येक OBC NT बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.